शांती तुम्हा बरोबर असो. संत योहान द्वारा घोषित आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे पवित्र शुभवर्तमान, अध्याय आठ ओवी बारा पासून. पुढे येशू पुन्हा त्यांना म्हणाला, मीच जगाचा प्रकाश आहे. जो मला अनुसरतो तो अंधारात चालणारच नाही, तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील. ह्यावरून परुषी त्याला म्हणाले, तुम्ही स्वतःविषयी साक्ष देता, तुमची साक्ष खरी नाही. येशूने त्यांना उत्तर दिले, मी स्वतःविषयी साक्ष दिली तरी माझी साक्ष खरी आहे, कारण मी कोठून आलो व कोठे जातो हे मला ठाऊक आहे. मी कोठून येतो व कोठे जातो हे तुम्हाला ठाऊक नाही. तुम्ही देहबुद्धीने न्याय करता, मी कोणाचा न्याय करत नाही. आणि जरी मी कोणाचा न्याय केला तरी माझा न्याय खरा आहे, कारण मी एकटा नाही, तर मी आहे व ज्याने मला पाठवले तोही आहे. तुमच्या नियमशास्त्रात असे लिहिले आहे की दोघा मनुष्याची साक्ष खरी आहे. मी स्वतःविषयी साक्ष देणारा आहे आणि ज्या पित्याने मला पाठवले तोही माझ्याविषयी साक्ष देतो. ह्यावरून ते त्याला म्हणाले, तुमची तुमचा पिता कोठे आहे? येशूने उत्तर दिले, तुम्ही मला किंवा माझ्या पित्यालाही ओळखत नाही. तुम्ही मला ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते. तो मंदिरात शिकवत असता ही वचने जामगार जामदार खान्यात बोलला, तरी त्याला कोणी धरले नाही, कारण तोपर्यंत त्याची वेळ आली नव्हती. Hallelujah, hallelujah. येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला आजच्या वचनामध्ये सुंदर असं वचन प्रभू सांगत आहे. त्या वचनाचा अर्थ आपण समजून घेण्यासाठी प्रयत्न करूया. Hallelujah, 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 hallelujah. येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद. प्रभू येशू म्हणत आहे, मीच जगाचा प्रकाश आहे, मीच जगाचा प्रकाश आहे. जो मला अनुसरतो तो अंधारात चालणारच नाही, तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील. प्रभू म्हणत आहे, मीच जगाचा प्रकाश आहे. प्रभू या जगामध्ये प्रकाश बनून आला.
प्रकाश बनून या जगामध्ये वस्ती करण्यासाठी आला आणि तो जगाचा प्रकाश आहे. प्रकाश काय करते आम्हाला माहित आहे. प्रकाश आम्हाला सगळं काही दाखवते. प्रकाश आम्हाला सगळं काही दाखवते, स्पष्टपणे दाखवते. आम्ही जे काही आज आमच्या समोर पाहतो ते सगळं प्रकाश असल्यामुळं आम्ही पाहत आहोत. समजा आत्ता कशा ना कशा कारणाने समजा एकदम प्रकाश नष्ट झाला, समजा प्रकाश नष्ट झाला तर काय होईल? अंधकार होईल. अंधकार होईल म्हणजे काय होईल? आम्ही काहीच पाहू शकणार नाही. सूर्य आहे, दिस सूर्य आहे, त्याचा प्रकाश आहे म्हणून आम्ही हे पाहत आहोत. समजा अचानक आम्ही काय म्हणतो कधी कधी ग्रह लागते नाही का, सूर्यग्रह. समजा अचानक त्याच्या चंद्राच्या आड कोण काहीतरी आला, समजा ग्रह लागला नाही का, आणि ग्रह लागल्याबरोबर काय होईल? अंधकार होईल. अंधकार म्हणजे मग आम्ही काही पाहू शकणार नाही. आम्हाला डोळे आहेत, आम्ही इथंच आहोत, आमच्या समोर हे वस्तू आहे, परंतु आम्हाला काहीच दिसणार नाही. बरोबर आहे का नाही? काहीच दिसणार नाही. आताची गोष्ट नाही तरी समजा रात्रीची गोष्ट, समजा आता काही घंट्यानंतर काही तासानंतर सूर्य मावळणार, मग आम्हाला कशाची गरज पडणार? लाईटाची गरज पडणार, प्रकाशाची गरज पडणार. मग तेव्हा आपण लाईट सुरू केल्याशिवाय आम्ही काही दिसणार नाही आम्हाला. म्हणजे आम्हाला काय दाखवते? प्रकाश, जे लाईट आहे तो आम्हाला दाखवते, आम्हाला सर्व काही दाखवते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला या सर्वसाधारण लाईटामध्ये आमच्या समोर जे काही आहे ते आम्हाला सर्व दिसते. प्रभू येशू असा प्रकाश आहे, आमच्या समोरचं तर सर्वच दिसते, परंतु आमच्या जीवनामध्ये काय लपलेलं आहे ते सर्व प्रभू येशू आम्हाला दाखवते. आमच्या जीवनामध्ये काय आहे, आमच्या अंतःकरणामध्ये काय आहे, हे सर्व प्रभूला माहित आहे. आणि आम्हाला प्रभू असं ज्ञान देऊ इच्छितो, त्या ज्ञानाद्वारे आम्ही आमच्या या डोळ्याने पाहू शकत नाही असं अंतर्ज्ञान सुद्धा आम्हाला मिळू शकते. पवित्र आत्म्याच्या वरदानाने पुष्कळ लोकांना अंतर्ज्ञानाने आम्हाला माहीत नसलेल्या किंवा आमच्या सर्वसाधारण डोळ्यांना न दिसणाऱ्या वस्तू, न दिसणारे आमच्या जीवनातले कार्य प्रभू आम्हाला दाखवून देतो. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशू म्हणत आहे, मीच जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो त्याच्या जीवनामध्ये सदा सर्वकाळ प्रकाश राहील. जो येशूला अनुसरतो त्याच्या जीवनामध्ये प्रकाश राहील आणि तो अंधा अंधकारामध्ये भटकणारच नाही. अंधकारामध्ये भटकणे. मला परवा एक फोन आला होता या जवळच्या गावावरून.
एक माणूस शेतात गेला आणि शेतातून वापस आलाच नाही आणि रात्रभर तो संध्याकाळी आला नाही, रात्रभर आला नाही, रात्रभर तो भटकत होता, रात्रभर भटकत होता. कोणीतरी त्याला भूल पडली, एकदम भूल पडली, तो जंगलामध्ये गेला. कशी भूल पडली त्याला माहित नाही, कोणत्या दुष्टात्म्यानं त्याला नेलं माहित नाही, पण तो रात्रभर तो फिरत होता, भटकत होता, अंधारामध्ये भटकत, त्याला काही भानच नाही आलं. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा दुपारपर्यंत त्याला भान नव्हतं आणि दुपारी परत मग त्याला भान आला. मग त्याला एकदम भान आल्याबरोबर त्याला समजलं का मी कुठेतरी दुसऱ्याच मार्गावर आहो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्याला भान नाही, ज्याला सत्य कळत नाही किंवा ज्याला दुष्ट आत्मा भटकवतो त्याला अंधकार घेरून घेतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशू म्हणत आहे, जो मला अनुसरतो त्याच्या जीवनामध्ये अंधकार राहणारच नाही. म्हणजे आम्हाला शैतान कधी भटकवणार नाही. काही काही अशा गोष्टी आहेत की आम्हाला डोळे असून सुद्धा आम्ही स्पष्टपणे पाहू शकत नाही, पाहून सुद्धा काही काही गोष्टी आम्हाला समजत नाही. माझ्या जीवनामध्ये काय होत आहे, मी कोणत्या मार्गाने चालत आहो, मला कधी कधी समजत नाही. काही काही वाईट व्यसनामध्ये असलेले लोक सुद्धा काय म्हणतात, मी एकदम सत्याने चालत आहो असं म्हणतात, कारण त्याच्या जीवनामध्ये पूर्ण अंधकार आलेला आहे, त्याला सत्य समजले नाही आहे. पुष्कळ लोक देवाला ओळखत नाही, देवाच्या ठिकाणी कोणाला मान देतात? आपल्या लोभाला, पैशाला. म्हणजे ते कसे आहेत? ते सुद्धा अंधकारात आहेत, त्यांना समजत नाही देव काय आहे. देवाची तुलना आपण पैशाशी नाही करू शकत. करोडो रुपये एका बाजूला ठेवाल आणि फक्त देव, त्याचं नाव फक्त एका ठिकाणी ठेवाल तरी देवाचं वजन जास्त होणार. प्रिय बंधू आणि भगिनींनो, देवामध्ये किती शक्ती आहे हे अनुभव अनुभव करून पाहिल्याशिवाय आम्हाला समजणार नाही. देवामध्ये फार शक्ती आहे, देवामध्ये सामर्थ्य आहे आणि देव आम्हाला ते सामर्थ्य देण्यासाठी तयार आहे. देवाच्या कृपेने आम्ही जीवन जगण्याचा जेव्हा निर्णय घेतो, प्रयत्न करतो, तेव्हा देव आम्हाला त्या सर्व देवाची कृपादान आम्हाला देतो आणि देव आम्हाला कधीही सोडून देणार नाही, अंधकारामध्ये भटका भटकवू भटकू देणार नाही. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला स्तोत्र ग्रंथ चौतीस त्याची नववी ओवी आम्ही वाचल्यानंतर आम्हाला स्तोत्रकार सांगत आहे, परमेश्वराचे पवित्र जन हो, त्याचे भय धरा, कारण त्याचे भय धरणाऱ्यांना काही उणे पडणार नाही. हालेलुया. त्याच्यापूर्वी आठवे वचन आपण वाचून पाहूया. परमेश्वर किती चांगला आहे ह्याचा अनुभव घेऊन पहा. जो त्याच्यावर भाव ठेवतो तो पुरुष धन्य. हालेलुया. जो त्याच्यावर भाव ठेवतो तो पुरुष धन्य, म्हणजे तो कसा होईल? प्रकाशमय होईल. जो त्याच्यावर भाव ठेवतो, येशूवर भाव ठेवतो, त्याला अनुसरतो. पुष्कळशा गोष्टी आम्हाला माहित नाही, प्रभू येशू पूर्ण आम्हाला माहिती करून देणार. प्रिय बंधू भगिनीनो, आम्हाला देवाच्या कृपेमध्ये वाढण्यासाठी, देवाच्या आशीर्वादामध्ये वाढण्यासाठी प्रभूला अनुसरण करणे फार गरजेचं आहे. आणि जेव्हा आम्ही प्रभूला अनुसरण करू तेव्हा प्रभू आमच्या बुद्धीला, आमच्या मनाला प्रकाशमय करणार. आणि जेव्हा आम्ही प्रकाशमय होऊ तेव्हा आम्ही ज्या गोष्टी अजून समजलेल्या नाहीत त्या आम्हाला प्रभू स्पष्टपणे समजावून देईल. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हा विश्वास ठेवूया, येशूला आपल्या जीवनाचा प्रकाश म्हणून स्वीकार करूया आणि त्याचे अनुसरण करणं सुरू करूया आणि आमच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा पाहूया.